प्रकरणी ही नोटीस सुनावण्यात आली आहे. गेल्या 2 दिवसांपासून मुंबईत पाऊस सक्रिय झालाय. शहर तसंच उपनगरांमध्ये शुक्रवारी सकाळपासून हलक्या सरी बरसल्या. मुसळधार नसला तरी पावसाची रिपरिप सुरू होती. दरम्यान मुंबईसह thane आणि palghar भागात आजपासून पुढचे 2 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. याचबरोबर राज्यातील इतर काही भागात देखील मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. मुंबईत आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे. या कालावधीत अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळेल अशी शक्यता देखील हवामान विभागानं वर्तवली आहे. palghar च्या satpati परिसरातील गावांमध्ये समुद्राचं पाणी शिरल्याचं पाहायला मिळालंय. समुद्राला आलेल्या भरतीमुळे आणि उसळणाऱ्या उंच लाटांमुळे हे पाणी थेट गावांमध्ये शिरलं. यावेळी घरातील वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान समुद्राची ही मोठी भरती आणि त्यामुळे गावात शिरलेल्या पाण्याचं हे दृश्य nikhil vandeंनी आपल्या ड्रोन कॅमेऱ्यात टिपलेलं आहे. त्यामुळे समुद्राला उधाण आल्यानंतर हे लाटांचं पाणी थेट या गावांमध्ये शिरलंय. गावातील अनेक घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. पुढची बातमी पाहूयात. आम्ही फॅशन शो मध्ये वापरले.